हाय हॅलो गाईज, तर आज आपण बनवायला घेऊयात Dal Khichdi. तर फर्स्ट ऑफ ऑल कांदा कापून घेतलेला आहे. कांदा उभाच कापून घ्यायचा आहे, जसं की मी कापते आहे. तर आज खूप दिवसांनी Dal Khichdi खाऊ वाटली, तर त्याच्यामुळे मी बनवायला घेतली. तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा recipe share करते आहे. नक्की recipe ट्राय करा, जास्त वेळ पण नाही लागत, पाच दहा मिनटामध्ये तर होते Dal Khichdi. आणि टमाटा कट करून घेतला आहे, एकच टमाटा कट करून घ्यायचा आहे. आणि कांदे मी इथे चार कांदे घेतलेले आहेत मी, आणि त्यांना उभ्या स्लाइसमध्ये कट केले, बघू शकता तुम्ही. टमाटा पण इथे कट करते मी आता. आता टमाटा कट करून झाला आहे, तर चला आपण Dal Khichdi बनवायला घेऊयात. पातेलं ठेवलं आहे, तूप ॲड करायचं इथे, तूप आणि थोडंसं तेल दोन्ही ॲड करायचं आहे, तर त्याला टेस्ट येते. करून झाल्यानंतर तेल थोडं प्रीहीट होऊन द्यायचं आहे. तेल थोडं तापलं की मग आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. आणि कांदा ॲड केला की पाच दहा मिनटं त्याला फ्राय करून मग मग टमॅटो ॲड करणार आहोत. बघू शकता तुम्ही. आणि नक्की ट्राय करा, Dal Khichdi खूप छान होते. माझे तरी पर्सनली खूप फेवरेट आहे, तर तुम्हालाही आवडेल. तुम्ही नक्की ट्राय करा ही recipe. तर अशा प्रकारे टाकलेला आहे टमॅटो. टमॅटो ॲड करून झाला की मग आपण त्याच्यामध्ये कट करून ठेवले होते मी लसूण आणि आलं, म्हणजे की अद्रक कट करून ठेवले होते बारीक बारीक पीस, तर ते आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत, आत्ता बघू शकता तुम्ही. आणि मग एकीकडे मी पटॅटो कट करून घेतला होता, तो मी शूट केला नाही, तर अशा प्रकारे कट केला होता चार भागांमध्ये. तर पटॅटो टाकला तर अजून छान टेस्ट येते त्याला. मग पटॅटो टाकून घ्यायचा आहे आणि पटॅटो टाकून तर इथे मी तीन प्रकारच्या डाळींचा वापर केलेला आहे.
मग.
तो म्हणजे तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ. तर ह्या तिन्ही डाळी ॲड करायच्या तर तुमची Dal Khichdi म्हणजे त्याला अजून टेस्ट येईल, छान लागेल ती. आणि तर मी मी तर ह्या तीन डाळींचा वापर करते. तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते पण मला नक्की सांगा, पण मी तर अशा पद्धतीनेच बनवते आणि खूप छान टेस्ट येते त्याला. तर पुढे बघूयात. आणि मी ते इंद्रायणी कणीचा पण वापर केलेला आहे. तर तुम्ही सु तुम्ही कोणती कणी यूज करत असेल, जो तांदूळ यूज करत असेल तर तो टाकला तरी चालेल. इथे मी इंद्रायणी कणी यूज केलेली आहे. तर डाळी अशा प्रकारे टाकून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही.
इथे सगळ्या डाळी मिक्स करून झालेल्या आहेत. तर आपण आता ते सगळं एकत्र एकजीव करून घेऊयात. त्यानंतर मी कोथिंबीर एका बाजूला कट करून ठेवली होती, तर मग कोथिंबीर पण आपण ॲड करून घेऊयात त्याच्यामध्ये. कढीपत्ता ॲड करून घेऊयात आता आपण. कढीपत्ता टाकलेला आहे, बघू शकता भरपूर असा कढीपत्ता टाकायचा कारण कढीपत्त्याने टेस्ट येते. टाकून घेऊयात आता आपण. मिरची पावडर टाकली आहे, चिकन मसाला थोडा ॲड केला आहे, घरातला कांदा लसूण मसाला ॲड केला आहे घरात बनवलेला, आणि हळद ॲड केली आहे. आणि अजून जे तुम्हाला मसाले ॲड करू वाटतील तुम्ही ते ॲड करू शकता, पण मी तर एवढेच मसाले ॲड केलेत, बघू शकता तुम्ही. आणि मीठ लास्टला ॲड करणार आहे ज्यावेळेस मी पाणी टाकेल त्यावेळेस, कारण पाण्याच्या अंदाजावरती मी मीठ ॲड करेल. तर तुम्ही इथे पण टाकलं मीठ तरी चालेल, असं काही नाही आहे. तर आता मी राईस टाकून घेतलेला आहे. हा तोच आहे इंद्रायणी कणी जो मी तुम्हाला मगाशी सांगितला. तर राईस ॲड करून घेतलेले आहेत, तर आपण एकजीव करून घेऊयात आता त्याला. Khichdi भात ऑलमोस्ट रेडी झालेलाच आहे. तर आता फक्त त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केला की त्याला पंधरा पंधरा वीस मिनटं शिजून द्यायचा. झाकण वगैरे ठेवायचं नाही, तर शिजून द्यायचं त्याला. आणि शिजून झाला की मग तो रेडीच आहे. आणि आता झालेला आहे आपला भात रेडी करून. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज like करा, share करा आणि माझ्या चॅनलला subscribe. आणि तुम्हाला पुढची recipe कोणती हवी आहे ते पण नक्की कमेंटमध्ये मला सांगा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला नेक्स्ट recipe कोणती हवी आहे. तर मी नक्कीच प्रयत्न करेन तुमच्यासाठी बेस्ट recipe आणण्याचा. Thank you for watching my videos.